आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वैद्यकीय संस्था या देशाच्या आरोग्य व्यवस्थेच्या पाईक. रुग्णसेवेसाठी कार्यरत असणाऱ्या संस्था या देशाच्या हिताचे कार्य करीत आहेत, असे विचार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केले. शुक्रवारी त्यांच्या हस्ते केएलईच्या डॉक्टर संपत कुमार एस शिवणगी कॅन्सर हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी बोलताना त्यांनी केएलई संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. या कार्यक्रमाला राज्यपाल थावरचंद गेहलोत, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, वैद्यकीय शिक्षण मंत्री डॉक्टर शरण प्रकाश पाटील, जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार जगदीश शेट्टर, आमदार राजू सेठ, आमदार अभय पाटील, केएलईचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे, काहेरचे कुलगुरू डॉक्टर नितीन गोंगणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना राष्ट्रपती मुर्मू यांनी आपले विचार व्यक्त करताना केएलई संस्थेच्या कार्याचा गौरव केला. तत्पूर्वी राष्ट्रपती मुर्मू यांचे बेंगलोर येथे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी स्वागत केले. त्यानंतर तेथून विशेष विमानाने त्यांचे आगमन बेळगाव येथे झाले. यावेळी कॅन्सर हॉस्पिटलला भेट देऊन त्यांनी त्याचे उद्घाटन केले. तसेच आरोग्य व्यवस्था सक्षम होण्याची गरज व्यक्त केली. अशा पद्धतीचे कार्य करणाऱ्या संस्था या देशाच्या आरोग्य व्यवस्थेच्या पाईक असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. रोटरी अन्नोत्सवाला उत्साहात प्रारंभ.
रोटरी क्लब ऑफ बेळगावतर्फे आयोजित अन्नोत्सवाला शुक्रवारपासून उत्साहात प्रारंभ झाला आहे. दरवर्षी बेळगावकर खवय्यांसाठी पर्वणी घेऊन येणारा हा उत्सव आकर्षणाचे केंद्र ठरला आहे. या महोत्सवाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत शुक्रवारी सायंकाळी करण्यात आले. या उत्सवाच्या माध्यमातून रोटरी क्लबच्या वतीने सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या अन्नोत्सवाचे आयोजन अंगडी कॉलेज मैदान, सावगाव रोड या ठिकाणी करण्यात आले आहे. दिनांक 14 जानेवारीपर्यंत हा अन्नोत्सव सुरू राहणार आहे. यामध्ये दररोज विविध स्वरूपातील सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन आहे. देशभराच्या विविध खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडविणारे स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. हा उत्सव यावर्षी उत्साहात साजरा करण्यासाठी विविध कार्यक्रमांचे नियोजन असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. तसेच या अन्नोत्सवाला उदंड प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा देखील संयोजकांनी व्यक्त केली आहे. अथणी तालुक्यात गर्भवती सुनेची हत्या सासऱ्यानेच केल्याचे उघड. बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील चिक्कूड या गावात 10 दिवसांपूर्वी सुवर्णा मातय्या नावाच्या गर्भवती महिलेची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी अथणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. खून प्रकरणाची अधिक चौकशी केली असता नवा ट्विस्ट सामोरा आला आहे. आपल्याच सासऱ्याने सुनेची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. अप्पय्या राचय्या मठपती असे खून केलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सुवर्णा मातय्या नामक गर्भवती महिलेने आपल्या सासरच्या मंडळींना 50,000 रुपये उसने दिले होते. महिलेची प्रसूतीची तारीख जवळ आल्याने दिलेली रक्कम परत मागितल्याने संतापलेल्या सासऱ्याने गर्भवती सुनेची चाकूने वार करून हत्या केली. त्याने केवळ हत्याच केली नाही तर महिलेच्या अंगावरील वस्त्रे फाडून तेथून पळ काढला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमा भागची विस्तारित कार्यकारिणी जाहीर. मागील आठवड्यात महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमा भाग या सीमा भागातील युवकांच्या शिखर समितीची स्थापना हुतात्मा स्मारक परिसरात करण्यात येऊन अध्यक्षपदी शुभम शेळके यांची निवड करण्यात आली होती. तसेच कार्याध्यक्षपदी धनंजय पाटील तर उपाध्यक्षपदी लक्ष्मीकांत पाटील यांची निवड करण्यात आली. आज पुन्हा युवा समिती सीमा भागची बैठक हिंडलगा येथील हुतात्मा स्मारक परिसरात पार पडली. धनंजय पाटील यांनी बैठकीचा उद्देश स्पष्ट केला. ज्येष्ठ समिती नेते शिवाजी हवळनाचे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या बैठकीत संघटनेची विस्तारित कार्यकारिणी व तालुका समितीच्या युवा आघाडीने 12 जानेवारी रोजी युवा दिनानिमित्त आयोजित केलेल्या युवा मेळाव्याला जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यात आला. तसेच या निमित्ताने जागृती करण्याचे देखील ठरविण्यात आले. विस्तारित कार्यकारिणीबद्दल बैठकीत सविस्तर चर्चा होऊन सरचिटणीसपदी मनोहर हुंदरे, खजिनदारपदी नगरसेवक शिवाजी मंडोळकर, उपाध्यक्षपदी प्रवीण रेडेकर, नारायण मुचंडीकर, विजय नेताजी जाधव, दिनेश मुधाळे, चिटणीस सचिन दळवी, अभिजित मजूकर, उपखजिनदार इंद्रजित धामणेकर, सागर कणबरकर व हिशोब तपासनीस रणजित हवळनाचे, रमेश माळवी, राजू पाटील, प्रमुख सल्लागारपदी इतर सदस्यांची निवड करण्यात आली. कॅपिटल वन एकांकिका स्पर्धेला उद्यापासून प्रारंभ. सलग 2 दिवस चालणारी कॅपिटल वन एकांकिका स्पर्धा लोकमान्य रंगमंदिर येथे उद्यापासून सुरू होणार आहे. सलग 13व्या वर्षी या स्पर्धेचे आयोजन कॅपिटल वन संस्था करीत आहे. बेळगाव शहराला लाभलेली नाट्यपरंपरेला गतवैभव प्राप्त करून देण्याचे कार्य संस्था करीत आहे. पारदर्शकता व नीटनेटक्या आयोजनाच्या जोरावर स्पर्धा दिवसेंदिवस लोकप्रिय होत असून कॅपिटल वन करंडक हा नाट्यक्षेत्रात मानाचा करंडक मानला जात आहे. अंतिम निर्णयाच्या पारदर्शकतेसाठी प्रत्येक वर्षी दिग्गज व नाट्यक्षेत्रातील विद्वान परीक्षकांना पाचारण करण्यात येते. यंदाही रविदर्शन कुलकर्णी, केदार सामंत व यशोधन गडकरी या सन्माननीय परीक्षकांना निमंत्रित करण्यात आले आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन शिवाजी हंडे यांनी दिली आहे. स्त्री शक्ती योजनेसंदर्भात लैंगिक अल्पसंख्याकांचे आंदोलन. राज्यात सरकारने महिलांसाठी स्त्री शक्ती योजना लागू केली आहे. या योजनेत लैंगिक अल्पसंख्याकांसाठी देखील विशेष सुविधा देण्यात आल्या आहेत. मात्र परिवहनच्या बस कंडक्टरांकडून या लैंगिक अल्पसंख्याकांना सार्वजनिकपणे अपमान आणि हिंसेचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे लैंगिक अल्पसंख्याक समाजाने ही स्त्री शक्ती योजना बंद करण्याची अथवा योग्य रीतीने अंमलात आणण्याची मागणी करत आज आंदोलन छेडले. मध्यवर्ती बसस्थानक तसेच जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हे आंदोलन छेडण्यात आले. त्याचप्रमाणे प्रशासनाला निवेदन देखील सादर करण्यात आले. स्त्री शक्ती योजनेची अंमलबजावणी योग्य रीतीने होत नसल्यामुळे लैंगिक अल्पसंख्याक घटकांना अन्यायाचा सामना करावा लागत आहे. याची सरकारने गंभीर दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली. या संदर्भातील निवेदन सादर करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.